हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी करत आहे कोथिंबिरीच्या वड्या. त्यासाठी मी कोथिंबीर निवडली, आता धुवून स्वच्छ चिरून घेते. आता मी कोथिंबीर स्वच्छ धुतली, आता चिरून घेते. आता आपण वड्या करायचेत ना, त्या वाफवायचेत, तर वाफवण्यासाठी चाळणीला आपण तेल लावून घेऊ. आता ह्याच्यात ना हिरवी मिरची आणि लसूण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय ना, ते घालूया. आता आपण ह्या कोथिंबीरीच्या वड्या करायच्यात ना, आपण बेसन पीठ जेवढं बसतंय तेवढं आपण ह्याच्यात आपण घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊया. कोथिंबीरीची वडी वाफवून घेण्यासाठी ह्या भांड्यात मी पाणी ओतून घेतले एक ग्लासभर. त्याच्यावर आता मी चाळण ठेवून घेते आणि त्या चाळणीला आता तेल लावलेलंच आहे. आता मी वड्या ठेवून घेते त्याच्यात. हाताला तेल लावून घेतले, आता आपण वड्या करून घेऊया. आपण आता हाताला तेल लावून घेतले ना, ते मग आपण सगळ्या अशा वड्या करून घेऊया आणि चाळणीत ठेवूया. ह्या वड्या आपण सगळ्या चाळणीत ठेवून घेतलेल्या आहेत. आता मी झाकण ठेवून घेते, दहा ते पंधरा मिनिटं वाफवून देते चांगल्या. आपण बघूया आता वडी शिजली का. हा, शिजली, नाही चिकटले बघा सुरीला, छान शिजलेत वड्या मस्तपैकी. आपण आता कोथिंबीरीच्या वड्या आपण कट करून घेऊया. जसं तुम्हाला आवडते तशा करा, मोठ्या आवडत असेल तर मोठ्या करा, म्हणजे पातळ आवडते, तळून आणि परतून दोन्ही सुद्धा आवडतात. बघा किती छान झालेत. अशा आता आपण सगळ्या वड्या आपण कट करून घेऊया. सगळ्या वड्या अशा मी कट करून घेतल्यात, किती छान झालेत बघा ह्या वड्या, मस्त झालेत पातळ. आता मी तेल टाकून घेते तळण्यासाठी. आपण आता वड्या तळून घेऊया.
खूप टेस्टी लागतात. हे बघा किती छान झालेत. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून बघा, खूप छान होतात. आपण व्हिडिओ करताना बोलताना असं वाटतं आपलं काय चुकतं का? व्हिडिओ करणारे किती आहेत यूट्यूबवर, मग मी नवीन आहे ना, त्यामुळे मला बोलताना वाटतं माझं चुकतंय का काय, पण मी शिकले आता थोडं थोडं बोलायला. किती मस्त झालेत बघा वड्या. हा आता बुडबुडे यायचे कमी झाले, आता मी काढून घेते. या अशा तळल्यात ना, अशा मी सगळ्या वड्या तळून घेते. किती छान झालेत बघा कोथिंबिरीच्या वड्या. कशा वाटल्या तुम्हाला कोथिंबिरीच्या वड्या? लाईक शेअर सबस्क्राईब करा.